शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकटा लढणार की महाविकास आघाडी म्हणून लढणार?
अद्यापही त्यावर निर्णय झालेला नाही, पण याबाबत पूर्णपणे निर्णय घेण्याचा अधिकार हा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे. परंतु मुंबईसहित महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका थेट उद्धव साहेबांनी मातोश्रीवर घेत असताना बऱ्याच पदाधिकाऱ्यांचं असं विनंती आलेली आहे की यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी स्वबळावर निवडणुका लढवाव्यात आणि त्या जिंकून देण्याचं आम्ही एक हमखास खात्री देतो, असा एक शब्द पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. पदाधिकाऱ्यांचे ते मनातले विचार उद्धव साहेबांनी ऐकलेले आहेत.
बाई रत्नागिरी.
बघा, बंड्या साळवी आमचे तालुका प्रमुख आणि त्याने मागच्या आठवड्यातच आपल्या पदाचा राजीनामा एवढ्यासाठी दिला, आजच्या वर्तमानपत्रामध्ये त्याने खुलासा केलेला आहे. मी अनेक वर्ष तालुका प्रमुख राहिलो, आता मला पुढच्या पिढीला वाव द्यायचा आहे म्हणून मी माझं पद सोडतोय, अशी त्याने केलेली ती स्टेटमेंट आहे.
पण त्यांनी पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला.
त्यामुळे हा, आता हे सोडत असताना कोणाला वाटतं पक्षाचा सुद्धा राजीनामा, प्राथमिक सदस्यत्व दिला तर संपूर्ण संबंध संपतात.
मग येत्या 24ला बंड्या साळवी शिंदे शिवसेनेत प्रवेश करतील किंवा केलं तर तुमचं काय म्हणणं?
आम्हाला फार दुःख नाही होणार, अजिबात दुःख होणार नाही. जाणारे जातील, जे राहतील त्यांच्या ताकदीवर शिवसेना उभा करण्या, शिवसेना पुन्हा उभी करण्याची शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिलेले. आज सुद्धा उद्धवजी तेच आम्हाला शिकवण देतात.
पण विधान हे जे म्हणजे बंड्या साळवी आता जाणार.